नमस्कार मंडळी, तर बघा आम्ही कळंबोलीला आलोय. कळंबोलीला येण्याचं कारण असं आहे की मी खरोखर व्हिडिओ शूट करते. भाऊ आमची केस विचारते. तर कळंबोलीला येण्याचं कारण असं आहे की चला बाहेर जाऊनच बघूया आपण. बायको इथं नवऱ्याला पावडर लावायला लागले, नवरा गोरा दिसावा म्हणून.
आता आमची रितू दीदी हे काय लावली? लिपस्टिक लावलं.
तर इथे बघा, खास आहे गौरीचा वाढदिवस, त्यासाठी आम्ही आलो इथे.
रुपा, फोटो तुझ्या फोन मध्ये काढ छान.
चला, आता इथं ऑप्शनाची वेळ झालेली आहे बड्डेसाठी. ती सगळेजण आले.
अगं ये ना बाई, बाई ये ना ग, ठेव लवकर ये.
आता आता थांबा.
गौरा. भरव भरव.
आजीला चालवा.
ए ए माऊ, केक खा, केक भरव आजी दीदीला. दीदीला भरव केक, दीदीला भरव.
आजी आहे इथे.
तुम्ही उठा.
बापू इकडे बघा.
ए माऊ, भरव, दीदीला भरव पटकन. वेदो भरव. ए चू, काढ ना तू, तुझं झालं ना बाळा.
तुम्ही चला.
बापूंना, बापूंना. आणि उभं राहून भरव. ए चू, साईड.
लोक काय?
आत्या, आत्या, इथं या ना तुम्ही.
हे साईडला बाळा, बापू का बसा. इथे पैसे पण.
चला आत ना.
केक आणि हे चिप्स हे ते देत आहेत, वाढतायत. आणि इथं वीरू दात खिडका आणि इथं सगळे आता बोलणे चालू आहे आणि हळदी कुंकू लावताय वाटेवर. आणि बर्थडे गर्ल बघा, बर्थडे गर्ल. आणि इथे काय कर मम्मी हळदी
लेल लेल कलर लेल लेल. अगं ते बोंबील संपलं ना घरातलं.
हळदी कुंकू लावते.
आत्या बसले तिथे, हे मोबाईल बघत बसले. लावलं लावलं. हो मॅक्सीवाले बाई.
हॅलो.
नाही, ह्याच त्या केक बनवणार आहे यांच्याकडे, यांनीच केक बनवलाय. अगं सॉरी सॉरी.
कशाला फोन केला का?
चला बापूंना दे. आणि आमच्या ननंदबाई केक कापतात, पण ह्यावेळी काही केक कापायला बसल्या नाहीये. हे बघा, नेहमीप्रमाणे ह्याच कापतात केक.
आपल्या दोघीचा फोटो काढायचा काढला नाही ग कधी.
बघा आमच्या ननंदबाईच्या जागी आमच्या ननंदबाई इथं उभे आहेत. रिप्लेसमेंट इथं ताईंना केले केक कापायला.
केक कापायला रिप्लेसमेंट बनवून ठेवले.
मग आज या दुसऱ्या ताई आहेत म्हणून ह्या नाहीत, जागा बदलली पहिल्यांदा एवढ्या वर्षातून, किती वर्षातून तरी.
हो मग जागा बदलली. किती वर्ष नाही मी कोणासोबत
घरातल्यांनी घेतलं का रुपा?
काय इथं बघा आमची बर्थडे गर्ल.
ज्याचा बर्थडे करायला येते ना.
आत्या काय सांगते तिला बर्थडे गर्लला बघा.
हा, आजच्या दिवस बर्थडे करायला खायचं नसतं, फोटो काढायचे.
असू दे, खाऊ दे.
काढ.
गौरी, ही माहिती आहे मैत्रीण तुझी अनुष्का, ही मैत्रीण कोण आहे?
अपेक्षा.
अपेक्षा. कधीपासून आहे?
3 वर्ष, 3 वर्ष.
इथं बघा सगळेजण आले.
आणि नर्सरी पासून.
हा, ही नर्सरी पासून बेस्ट फ्रेंड आहे खास. आले इथे आता आम्ही तिघी बसलोय, केक खात, वेफर खात. जेवायचे टाइम आहे अजून. सोनम बघा कोपऱ्यात गेली, लगेच कोपऱ्यात गेली ती, पण दिसते दिसते. ताई इथं आम्हाला वेफर्स देते बघा. आम्ही आता सगळे बघा, बर्थडे झाला, आता जेवायला बसलोय.
सगळं.
सगळे जेवायला बसले, सगळे लाईन लाईन बसले. सिद्धूचं झालं पण जेवण. आपल्याला इथं व्हेज बिर्याणी आणि इथे non veg biryani, chicken biryani.
कोथिंबीर कधी टाकली नाही बसता.
7 वाजता जेवली असं कुठं असतं वे?
मला कोथिंबीर दे.
कुणाला फॅमिली बसले आणि ह्या साईडला गौरी आणि तिच्या मैत्रिणी बसले. तिघींची गपशप चालू आहे इथे. अनुष्का
ब्लॉग मध्ये येणार आहे. ब्लॉग चालू आहे.
जेवा जेवा. जेवण खाऊन करून सगळे बसलेत. निघायची वेळ येते हळूहळू जवळ. तर बघा सगळी कामं चाललेत, अर्धी कामं झाले, ताई भांडी घासते आणि बाकीची मंडळी बाहेर बसले. तर बघा गौरीच्या मैत्रिणी बसले, तिथे सगळेजण बसले. सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालल्यात बोलायच्या. तिला तिची आजी समजवते, अभ्यास कर, चांगली राहा, व्यवस्थित राहा, मोठी झालीस आता तू, कॉलेजला जाणार आहे, त्यासाठी चालले गौरीला समजवायचं. निघायची वेळ झाली, आम्ही निघालोय.
ए चल ए चल.
चला बाय बाय गौरी.
ए चला.
आता कधी भेटतो काय माहिती.
घरी. बाय बाय. आम्ही बांधतो घरी.
चालेल, काळजी घे तुझी. तिथं आत्या पण निघाला, सगळे निघाले.
ए चल.
अगं गौरी.
चला चला चला.
10 मिनिटात आले.
बाय काकी. माझा सिद्धू, आम्ही एक आता व्हिडिओ काढलाय, तो तुम्हाला नंतर बघायला भेटेल की नाही? तर चला आता आम्ही येतो. इकडे आमचा फोटो कॅमेरामॅन, त्यांनी फोन पकडला. चला.
बाय काकी.
ओ, चला, बाय बाय.
काकी.
Bye bye.
ए, सोनम छत्री घे.
चला आता आम्ही निघालो मानखुर्दला आणि सोनम चालली इथंच बाजूच्या बिल्डिंग मध्ये.
तिला लय काय लागतं.
अहो, तिचं सकाळचं हे नाही.
हा. अभ्यास राहिलाय म्हणून चालले सोनम आणि ताई म्हणतात लवकर चालले. चला चला, आपण निघालेत, आता खाली उतरतोय.
परत ती झोपत.
चिव, चल लवकर, चप्पल घाल. बाय बाय बुबड्या.
Bye bye.
कधी परत भेटू काय माहिती.
मला कोणीच नाही बोलत नाही. गौरी मला बायच नाही बोलत.
आमची बर्थडे गर्ल आता बघा, बर्थडे गर्लचा चेहरा बघा कसा झालाय.
वाका शिवायचे.
हाय ग, लय बेकार झालाय, लय बेकार झालाय. चल आता बाय बाय.
नीट चाल, नीट चाल.
चल बाय दादा.
हा, येते मी खाली.
Bye bye bye. WagonR book केले, आता निघतो. आले गाडी आमची. चल bye bye Sonam, bye bye ताई.
बाय. कुठे गाडी?
चल बाय वीरा, बाय. ओ चला आत्या.
बाय विराज.
आई चला, एक मिनिट.
ओ एसी का? एसी नको हा?
हा, एसी नको लावा. चला.
चला, हे आले सगळे सोडवायला. दादांनी आईस्क्रीम आणले ना. चला आत्या.
Bye Viraj.
Bye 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 Gaura.
Bye काकी.
वीरा बाय.
Bye bye. Bye काका.
दे दे मग माझं हे करू दे त्याला, ओके करू दे.
आम्हाला उशीर होत होता म्हणून आम्ही निघालो. दादांना माहितीच नव्हतं की आम्ही निघालो. ते आईस्क्रीम घेऊन येत होते. त्यांना कळालं तसं त्यांनी आम्हाला गाडीतच आईस्क्रीम दिली, कारण की आम्ही निघाला आणि ती यायला झाले होते. तर आम्ही तिघींनी पण आईस्क्रीम खाल्ली. त्यांनी ड्रायव्हर दादांना पण आईस्क्रीम दिली. ह्यांनी खाल्ली नाही, त्यामुळे दोन मला खाव्या लागला. तर खास गौरीचा बड्डे होता म्हणून आम्ही आलो बड्डे सेलिब्रेशनसाठी गौरीच्या. तर आता चला निघालो आहे. तर आता तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.